नमस्कार मंडळी, मी शुभांगी पाटील. आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची chikki गुडदानी. तुम्ही काय म्हणता त्याला माहीत नाही, आम्ही chikki गुडदानी म्हणतो. हे आपण आता बनवणार आहोत. याच्यासाठी आपण या वाटीने शेंगदाणे मोजून घेणार आहे. हे दोन वाटी आपण पहिला शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे चांगले खरपूस भाजायचे आहेत. मीडियम गॅस लावूनच गॅ दाणे भाजायचे आहेत. मोठा गॅस लावून भाजले तर तुम्ही ते वरती फक्त भाजल्यासारखे दिसतात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे गॅस कमी करूनच भाजायचे आहेत. ते कुरकुरीत चांगले भाजून घ्यायचे आहेत. ही एक टीपच आहे, शेंगदाणे चांगले भाजले तरच शेंग chikki गुडदानी आपली कुरकुरीत चांगली होते. ना शेंगदाणे जर नाही चांगले भाजले तर मग शे chikki गुडदानी चांगली होत नाही आपली,
मऊ होते ती, खाताना कुरकुरीत लागत नाही.
शेंगदाणे आता चांगले भाजलेले आहेत. हे पहा, असे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजून घेतल्यानंतर आपण अजून एवढेच अजून परत एक भाजून घेणार आहे. आमच्या chikki गुडदानी जास्त खातात त्यामुळे आम्ही जास्त करतो ती, आणि शेंगदाणे पण घरचेच आहेत त्यामुळे जास्त करावी लागते. ते दोन वाट्या शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहेत आणि हे दोन वाट्या भाजून घेत आहे मी. हे बघा, दुसरा घाणा पण आमचा आता खरपूस भाजून घेतलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता हे भाजलेले दाणे आपण ख चिरडून घ्यायचे आहेत. हा दगड घेतला आहे खलबत्त्यातला, या दगडाने हे चिरडून घ्यायचे आहेत आणि याची फोलं काढून घ्यायची आहेत. या पद्धतीने चिरडून घ्यायचं. कसे वाजतायत बघा, कुरकुरीत भाजलेले आहेत. हे बघा, दाणे चिरडून घेतलेले आहेत. हे आता पाकडून याचे फोले काढून घेऊया. शेंगदाणे चांगले पाकडून स्वच्छ करून घेतलेले आहेत. चला आता आपण chikki गुडदानी बनवूया याचे. आपण आता चार वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथे तीन वाट्या गूळ घेणार आहे मी. गूळ असा बारीक करून घ्यायचा आहे.
गूळ तुम्ही याच्यापेक्षा कमीही वापरू शकता, तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर. त्याच्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं आहे. गूळ चांगला शिजेपर्यंत आपण हलवत राहायचा आहे. गूळ खाली डसू शकतो किंवा करपू शकतो. तूप एक चमचा घालायचा आहे. इथे पाक तयार होईपर्यंत आपण येळणीला तूप लावून घेऊया. इथे ही मोठी प्लेट घेतलेली आहे मी आणि याला हे तूप एकसारखं सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि याच्यावरती ते शेंगदाण्याचं पाक आणि ते सगळं शेंगदाणा घाल घातल्यानंतर याच्यावरती ओतायचं आहे. ते हे आपण रेडी करून घेऊया. इथे ह्या प्लेटला तूप लावले, तसंच या लाटण्याला कागद बांधलेला आहे मी. इकडे तिकडे रबर बांधून कागद लावलेला आहे आणि या कागदावरती तूप लावून घ्यायचं आहे. आता पाक आलेला आहे का बघूया. हे असं पाण्यामध्ये थोडंसं सोडून बघायचं, प्लेटमध्ये पाणी घ्यायचं थोडंसं थंड आणि याच्यामध्ये सोडून बघायचं. तर हे असं कडक झाल्यानंतर पाक आलाय असं समजायचं. पाक आता आपला आलेला आहे चांगला. गॅस बंद करून घेऊया आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाणे घालूया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आणि शेंगदाणे चांग चांगले एकजीव करून आणि हे चांगले एकजीव करून आपण तूप लावलेले या प्लेटवरती हे ओतून घ्यायचं आहे. हे आता मस्तपैकी याच्यावरती पसरून अगोदर घ्यायचं आहे चमच्याने. आता हे चमच्याने घेऊन पसर पसरल्यानंतर हे या लाटण्याने आपण लाटून घ्यायचं. जेवढी तुम्ही ही chikki गुडदानी पातळ कराल का नाही तेवढी कुरकुरीत आणि छान लागते विकतच्या सारखी. आता गरम आहे तोपर्यंतच आपण चाकूने कट करून ठेवायचं आहे.
आता या अशा उभ्या रेषा झाल्यात. आता आपण ह्या असे कट करून घेऊया, म्हणजे छानपैकी वड्या निघतात याच्या. तुम्हाला ज्या आकारात वड्या करायच्या आहेत, चौकोनी आयत आकारात, कोणत्याही आकारात करायच्या आहेत त्या आकारात तुम्ही बनवू शकता. मी ते चौकोनी बनवत आहे. हे बघा, छानपैकी कट करून झालेलं आहे. आणि हे थंड झाल्यानंतर याच्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. थंड झाल्याशिवाय काढायच्या नाहीत, नाहीतर हे काय होतं की मऊ असल्यामुळे याला तार धरते, निघत नाहीत व्यवस्थित चौकोनी आकाराच्या. थंड झाल्यानंतरच हे काढून घ्यायचं आहे. वड्या किती छान निघतायत पहा. तुम्हाला आमची chikki गुडदानी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत असे. कशी वाटली chikki गुडदानी तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. एकदम कुरकुरीत झालेली आहे, तुम्ही याचा आवाज पाहू शकता. मंडळी, आमची chikki गुडदानी तयार आहे. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळतं आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.